मध्य मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रदीप जैस्वाल यांच्या प्रचारार्थ ऋषिकेश जैस्वाल यांनी नारळीबाग, नूर कॉलनी आणि धनमंडी परिसरात काढलेल्या पदयात्रेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. ऋषिकेश जैस्वाल यांनी अनेक ठिकाणी जाऊन नागरिकांशी संवाद साधला आणि प्रदीप जैस्वाल यांच्या कार्याची माहिती दिली. मध्य मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रदीप जैस्वाल यांच्या प्रचारार्थ आज ऋषिकेश जैस्वाल यांनी नारळीबाग, संतोषी मातानगर, नूर कॉलनी आणि धनमंडी परिसरात एक भव्य पदयात्रा काढली. या पदयात्रेला प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि परिसरातील नागरिकांनी ऋषिकेश जैस्वाल यांचं ठिकठिकाणी स्वागत केलं. यावेळी ऋषिकेश जैस्वाल यांनी अनेक ठिकाणी जाऊन नागरिकांशी संवाद साधला आणि प्रदीप जैस्वाल यांच्या कार्याची माहिती दिली. पदयात्रेदरम्यान ऋषिकेश जैस्वाल यांनी प्रदीप जैस्वाल यांच्या कार्यावरती जोर दिला. त्यांनी सांगितलं की प्रदीप जैस्वाल यांनी या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपल्या मतदारसंघात अभूतपूर्व विकास साधला आहे. त्यांना प्रत्येक क्षेत्रात विकासाची गती दिली आहे. रस्ते सुधारणा, ड्रेनेज सिस्टीम, पाणी पुरवठा, आरोग्य सेवा आणि इतर महत्त्वाच्या प्रकल्पांमध्ये त्यांचं महत्त्वाचं योगदान आहे. त्यांच्यामुळे आज आपल्याला चांगले रस्ते, स्वच्छ आणि सुरक्षित परिसर आणि सुलभ पाणी पुरवठा मिळतोय. ऋषिकेश जैस्वाल यांनी यावेळी मतदारांना आवाहन करत म्हटलंय की आपण प्रदीप जैस्वाल यांना एक संधी दिली होती आणि त्यांनी ती संधी योग्य प्रकारे वापरली. पुढील काळात देखील त्यांचं नेतृत्व आपल्या परिसराला आणखीन एक नवीन दिशा देईल. त्यामुळे आगामी काळात निवडणुकीमध्ये प्रदीप जैस्वाल यांना भरपूर मतदान द्या. पदयात्रेदरम्यान नागरिकांनी ऋषिकेश जैस्वाल यांचं भरपूर स्वागत केलं. अनेक ठिकाणी लोकांनी फुलांचे हार आणि शॉल देऊन त्यांचं अभिनंदन केलं. काही ठिकाणी रॅलीला फटाके फोडून उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. या पदयात्रेला माजी नगरसेविका प्राजक्ता राजपूत, सागर कर्डक, पप्पू इंगळे, राहुल देवगिरीकर यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच युवा सैनिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.